नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. लाडक्या बहिणींवरून विरोधकांचा सरकारला घेरण्याचा प्रयत्न, सत्ताधाऱ्यांचा बहिणींच्या नादी न लागण्याचा इशारा. महाराष्ट्रात भीक मागण्यावर बंदी येणार, विधानसभेनंतर विधान परिषदेतही विधेयक मंजूर, मंजूरवेळी गोंधळ. जमिनीच्या अकृषिक वापरानंतर आता सनदीची अटही रद्द, महसूल मंत्र्यांचा ऐतिहासिक निर्णय. आणि राज्य निवडणूक आयुक्तांना हटवा, विधानसभेत काँग्रेसचे नाना पटोले यांची जोरदार मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 20/11/2025 रोजी केज तालुक्यातील खाडेवाडी येथील संभाजी बनशी खाडे यांचे बंद घर फोडून घरातील सोने व चांदीचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी केज पोलीस ठाण्यात, तर दिनांक 17/11/2025 रोजी धारूर येथील बालाजी संभाजी पिलाजी यांचे बंद घर फोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणी गुप्त माहितीवरून बीड LCBने दिनांक 8/12/2025 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील वाळुंज पारगाव शिवारात राहणारे अक्षय अस्तांदूर काळे वय 22 वर्षे आणि त्याचे वडील अस्तांदूर मोहन काळे या दोघांना त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतले असता त्या दोघांनी मिळून केज व धारूर या ठिकाणी बंद घर फोडून चोरी केल्याची कबुली दिली. यावेळी चोरीस गेलेले सोन्या चांदीच्या दागिन्यांसह गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल जप्त करण्यात आली. अशा प्रकारे बीड LCBने 2 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके, LCBचे PI Shri Shivaji Bantewad, Kaij police ठाण्याचे PI Swapnil Unavane यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mahesh Vigne, Mahesh Jogdand, Raju Pathan, Bhagwat Shelar, Somnath Gaikwad, Balu Sanap, Raju Vanjare, Babasaheb Ghodke, Arjun Yadav, Manoj Parjane, Shami Pasha, Ganesh Marade, Siddheshwar Manjare यांनी मिळून केली. गेवराई तालुक्यातील तलवडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गंगावाडी फाटा रस्त्याचे काम मंजूर असून संबंधित गुत्तेदाराने 40% बिल उचलले असून जुने बसस्टँड ते छत्रपती शिवाजी महाराज चौकादरम्यान रस्ता जीवघेणा झाला असून गाडी कशी चालवावी हा प्रश्न पडला आहे. याला जोडून गोविंदवाडीपर्यंत रस्ता असून या रस्त्याचेही 40% बिल गुत्तेदाराने उचलून घेतले असल्याचे समजते. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी व अभियंत्याने बारकाईने पाहणी केली नाही की जाणीवपूर्वक डोळेझाक केली असे प्रश्न तलवाडाकर विचारत आहेत. या प्रकरणी 13/12/2025 रोजी भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन, बाळू डहाळे, जयदेव शिंगणे, सुनीता भाभी गिल यांनी मुख्य कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग बीड, गेवराईचे तहसीलदार, शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग गेवराई आणि तलवाडा पोलीस ठाण्याचे API यांना दिले आहे.
अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष AHTU बीडने सांगली जिल्ह्यात जाऊन मोठी कारवाई करत उसाच्या फडातून एका अल्पवयीन पीडितेची सुटका करून आरोपीला ताब्यात घेतले. वडवणी पोलीस ठाण्यात नोंद गुन्हा हा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे नुकताच वर्ग झाला होता. PSI पल्लवी_जाधव यांनी मूळ फाईलचे अवलोकन केल्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करून पीडित मुलगी व आरोपी यांचे वास्तव्य सांगली जिल्ह्यात असल्याचे समजल्यावरून दिनांक 8/12/2025 रोजी सकाळी AHTUची टीम ही पोलीस अधीक्षक यांच्या परवानगीने सांगलीला रवाना होऊन दिवसभर शोध घेतल्यानंतर त्यांचा ठाव ठिकाणा मिळाल्यावर AHTU टीमने दबा धरून बसत रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान पीडित मुलगी व आरोपी हे दोघेजण ऊस तोडून कुपीमध्ये येताच त्यांना ताब्यात घेतले व पोलीस स्टेशन सांगली ग्रामीण येथे हजर केले आणि टीम बीडकडे रवाना झाली. त्यानंतर AHTUची टीम पोलीस स्टेशन वडवणी येथे आली व सदर पीडित मुलगी व आरोपीला पुढील तपासासाठी पोलीस स्टेशनला हजर केले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI पल्लवी_जाधव, पोलीस हवालदार उषा चौरे, प्रदीप येवले, अशोक शिंदे, योगेश निर्धार, अश्विन सुरवसे सर्व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष बीड यांनी मिळून केली. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला आता 1 वर्ष पूर्ण झाले असून या प्रकरणातील आरोपी जरी जेरबंद असले तरी एक पोलीस अधिकारी मुख्य आरोपी वाल्मिक कराडची सगळी यंत्रणा सांभाळत आहे असा खळबळजनक दावा सामाजिक कार्यकर्ते बाळा_बांगर यांनी केला आहे. बीड LCBचे तत्कालीन पोलीस निरीक्षकच आरोपीचे काम पाहत असल्याचा आरोप त्यांनी केल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. संतोष देशमुख हत्येला 1 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर बाळा_बांगर यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी पोलीस यंत्रणेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
संतोष अण्णा देशमुख यांच्या मधला जे मुख्य आरोपी आहे हे जेरबंद आहे. ते जेरबंद असला तरी तत्कालीन बीड_पोलीस LCBचे प्रमुख तत्कालीन आज ते बीड ग्रामीणला एक अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी म्हणून, ते वाल्मिक कराडची यंत्रणा जेलमधून सर्व बाहेरची बघतात. हे सर्व पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे. पण SP साहेब, गृह विभाग ह्याच्यावर कमून कारवाई करत नाही आहे. आता अधिवेशनामध्ये पण ते मुद्दा बरेच जण मांडणार आहेत. म्हणजे संतोष अण्णा देशमुखचा मधील आरोपी जेरबंद आहे, तो जेरबंद राहून एवढं सारं महाराष्ट्रामध्ये आंदोलन होऊन एवढी चळवळ उभा राहून जेरबंद असणारा मुख्य आरोपी हा जेलमधून त्या तत्कालीन बीड_पोलीस LCBच्या PIच्या संपर्कात आहे आणि तत्कालीन बीड पोलीसचे LCBचे जे PI ते बीड ग्रामीणला आहेत, ते सर्व वाल्मिक कराडची यंत्रणा पाहतात. म्हणून माझी सरकारला आणि गृहमंत्र्याला विनंती आहे, हे जे काय वाल्मिक कराडने बीड जिल्ह्यामध्ये तत्कालीन अधिकारी आणले होते, त्यांच्या बदल्या करून आणल्या होत्या, त्याच्यातले फक्त 10% जणांच्याच बदल्या झाल्यात. ते अधिकारी आजच बीड जिल्ह्यामध्ये असे आहेत ना, यंत्रणेमध्ये काम करतात ते, आणि ते कोणासाठी काम करतात सांगायची गरज नाही आपल्याला.
डॉक्टर गौरी अशोक पालवे यांचा वरळी मुंबई येथे संशयास्पद मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलीस तपास कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता निष्पक्षपातीपणे करण्यात यावा या मागणीसह डॉक्टर गौरी पालवे यांची आत्महत्या नसून ही हत्याच असल्याच्या दृष्टिकोनातून तपास व्हावा, सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावे, आरोपीच्या विवाहबाह्य संबंधातील किरण सिद्धार्थ इंगळे हिची कसून तपासणी करण्यात यावी. डॉक्टर गौरी पालवे यांची नणंद शीतल भगवान गर्जे राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा नाशिक, तसेच आरोपीचा भाऊ अजय भगवान गर्जे राहणार म्हाडा वरळी मुंबई यांना अटक करून सह आरोपी करून त्यांची कसून तपासणी करण्यात यावी अशी मागणी इंडियन डेंटल असोसिएशन शाखा बीड, IMA naturopathy association व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने डॉक्टर साक्षी जोगदंड यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिनांक 9 डिसेंबर 2025 मंगळवार रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पाठवलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. पाटोदा तालुक्यातील अमळनेर भांड्याचे येथील श्री गणेश विद्या मंदिर या शाळेची शैक्षणिक सहल दिनांक 2 ते 6 डिसेंबर 2025 दरम्यान आनंदात, उत्साहात, यशस्वीरित्या व सुरक्षितपणे संपन्न झाली. या सहली दरम्यान विद्यार्थ्यांनी विविध ऐतिहासिक व पर्यटन स्थळांना भेटी देऊन त्याबाबत सखोल अशी माहिती मिळवली आणि विविध उपक्रमांचा आनंद लुटला. या सहलीमुळे विद्यार्थ्यांचे ज्ञान समृद्ध झाले असून त्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी प्राप्त झाली. या सहलीत सहभागी झालेले सर्व विद्यार्थी सुखरूप शाळेत परत आल्यामुळे पालकांनी व शिक्षकांनी समाधान व्यक्त केले. ही सहल यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक श्री राजेंद्र बडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षक श्री जाधव सर, सहल आयोजक श्री दहिफळे सर तसेच सर्व शिक्षक वर्ग आणि पालकांचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरची आनंदाची चमक हीच या सहलीचे मोठे यश ठरले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.